नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे सव्वीस जानेवारी आणि रेयांशच्या स्कूलमध्ये आम्ही चाललो आहे. तो लहान आहे अजून आणि अंगणवाडीमध्ये घेऊन जाते. तर सव्वीस जानेवारी आहे म्हणून म्हणलं त्याला सवय लागावी किंवा माहिती असावं म्हणून अंगणवाडीमध्ये सव्वीस जानेवारीसाठी घेऊन आलेत. तिथे बरेच मुलं अंगणवाडीमध्ये येतात जे की दोन अडीच वर्षाचे असतात. तर रेयांशी ही तेवढाच आहे आणि त्याला आम्ही अंगणवाडीमध्ये सव्वीस जानेवारीला घेऊन गेलो. तर तिथले बरेच आजूबाजूचे पण लोक आलेले होते. खूप लहान असताना आपण जायचो, खूप उत्साह वाटतो, तसंच आपल्या मुलांनाही वाटावा म्हणून त्याला अंगणवाडीमध्ये पासूनच सवय लावली, म्हणजे त्याला पण आवड लागेल. तर तिथे गेल्यानंतर भरपूर मुलं आलेली होती, मस्त मस्त कपडे घालून आणि सगळ्यांना एक वेगळाच उत्साह होता. तर अंगणवाडीमध्ये जाऊन आलो आणि आज मम्मीने कोबी आणले होते. कोबीचे एवढे मोठे मोठे गड्डे की दहा रुपयाला एक, म्हणजे असे दोन आणले होते. तर ते इतके जास्त होते की तो भाजी करून संपणारच नव्हतं. तर म्हटलं तर रोज रोज भाजी करण्यापेक्षा काहीतरी वेगळं पण करावं, म्हणजे कोबी खाऊन खाऊन बोर पण नाही होणार. तर आज बनवणार आहे कोबी मंचुरियन. तसं तर आमच्या घरामध्ये चायनीजचा पदार्थ जास्त कोणाला आवडत नाही आणि जरी आवडत असले तर ते आम्ही बाहेरचं आणून खात नाही, आम्ही घरीच बनवतो. मग आपल्याला ते कसंही बनवता येतील तर ते चालतील, कारण ते हेल्दी असतात हे आपल्याला माहिती असतं. आपण आपलं तेल कसं असतं ते आपल्याला माहिती असतं, किंवा हायजीनच्या दृष्टीने बघितलं तर घरी बनवलेलं कधीही चांगलंच, म्हणून कोबी मंचुरियन बनवले. सुरुवातीला कोबी बारीक कट करून घेतला, त्याच्यामध्ये मैद्याचं पीठ टाकलं आणि थोडंसं क्रिस्पी बनण्यासाठी कॉर्नफ्लोअर टाकून घेतलं. त्याच्याने एकदम मंचुरियन क्रिस्पी बनतं. तर त्याच्यासाठी ग्रेव्ही पण बनवून घेतली आणि जेव्हा आपण जेवायला घेणार आहे किंवा ते खायला घेणार आहे त्यावेळेला त्याच्यामध्ये जे मंचुरियन आहे ते सोडले ना तर एकदम गिचगिच किंवा मऊ सॉफ्ट होत नाहीत. तर खूप छान झाले होते. मला आठवत नाही, बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले मंचुरियन बनवलं होतं. त्याच्यानंतर मी आता बनवलं. तर घरामध्ये असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, पण जास्त तेलकट आम्ही बनवत नाही. तर कधी कधी खावं वाटतं म्हणून कमी प्रमाणात बनवतो. तर घरामध्ये सगळ्यांना आवडलं, आवडीने खाल्लेसुद्धा. आणि रेयांशला तर अशा गोष्टी खायचं म्हटलं तर खूप छान वाटलं. आणि या दिवशी आज आम्ही जेवण दुसरं काही बनवलं नव्हतं, कारण मंचुरियन आणि मंचुरियनच भरपूर झालं होतं. तर सगळ्यांचे पोट भरल्यासारखं झालं होतं, त्यामुळे ते म्हणाले आता काय आम्हाला जेवायला नको, म्हणून मंचुरियनवर थोडंसं स्वीट काहीतरी म्हणून मी बीटाचा हलवा केला. आता गाजराचा हलवा आपण नेहमी खातोच, पण बीटाचा हलवा गाजरापेक्षाही छान लागतो, टेस्टी लागतो असं मला तरी वाटतं.
आणि मी नेहमी बनवते. तुम्हाला जर माहिती नसेल किंवा तुम्ही बनवत नसाल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडे आवडेल, मला गॅरंटी आहे. तर गाजरासारखंच बीटही खिसून घ्यायचं, त्याच्यामध्ये थो थोड्याशा तुपामध्ये परतून घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची आपल्या आवडीनुसार आणि दूध टाकायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं. आणि अजूनच टेस्ट लागण्यासाठी थोडासा खवा टाकला तरी उत्तमच, खूप छान लागतो बीटाचा हलवासुद्धा गाजराच्या हलव्यापेक्षा सुद्धा. तर एकदा नक्की करून बघा.